मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण Bmc ची तयारी करतोय आणि त्यामध्ये तुम्हाला निरीक्षक नावाचं एक पद निघालेलं आहे, कर निर्धारण आणि संकलन खात्याचं. आता याच्यामध्ये आपण जे क्लरिकलची परीक्षा आहे ना तिथे सुद्धा तुम्हाला Bmc वर काही प्रश्न येतील, त्यामुळे त्यांना सुद्धा याच्यातले काही सेशन्स कामाचे ठरणार आहेत. abhyas katta ऍप्लिकेशनवर मी यावर काही स्पेशल लेक्चर घेणार आहे. आज आपल्याला हे जे निरीक्षक नावाचं पद आहे, जाहिरात मी तुम्हाला टाकलेली आहे, डिटेलमध्ये टाकली आहे, शॉर्टमध्ये टाकलेली आहे. तुम्ही फॉर्म भरू शकतात या निरीक्षक पदासाठीचा. सध्या फॉर्म भरणं चालू आहे. abhyas katta ॲपवर जाऊन जाहिरात बघा, वाचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि फॉर्म भरा. इथे जो मनपा अधिनियम आहे मुंबईचा अठ्ठ्याऐंशीचा, या अधिनियमावर पन्नास प्रश्न असणारे पन्नास गुणांसाठी. पण याच्यात त्यांनी खूप भारी करून दिलंय. याचा जो सिलेबस दिलाय ना यांनी, तो स्पेशल दिलाय. म्हणजे काही कलम दिले की एवढेच कलम करा, तेच कलम आपल्याला स्पेसिफिक करायचे. मग कोणते कलम आहेत की जे आम्हाला करायचे आहे ते आपल्याला आजच्या सेशनमध्ये बघायचंय. मी त्याची पीडीएफ तुम्हाला स्वतंत्रपणे देणार आहे. बघा, कर निर्धारण आणि संकलन खात्याच्या अंतर्गत निरीक्षक नावाचं पद या ठिकाणी तुमच्या समोर आहे. Portal dot M C G M dot G O V dot in for prospects careers आणि त्याच्यामध्ये all recruitment assessment and collection या ही वेबसाईट तुम्ही टाकली की तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता इथे सिलेबस बघा, सरळ सरळ दिलाय तुम्हाला. एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तासाचा हा पेपर असणार आहे. इथे मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, अंकगणित पंधरा प्रश्न आणि हे पन्नास प्रश्न हे शंभर गुणांसाठी. माफी असावी, वरती मी पन्नास गुण लिहिले. प्रश्न पन्नास हे गुण शंभर आहे. शंभर गुणांची तयारी म्हणजे दोनशे पैकी शंभर गुण तुमचे फक्त याच्यावर आहे. मराठी आणि इंग्रजीमध्ये या ठिकाणी हे अधिनियमावरचे प्रश्न असणार आहे. नेमकं काय आहे या अधिनियमामध्ये, कोणते कलम तुम्हाला करायचे. आता याची ना मी तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही मधली पीडीएफ देतो. या या ऍक्टची मराठी आणि इंग्लिशची पीडीएफ तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटेल. आपली जी Bmc ची बॅच आहे त्याच्यामध्ये भेटेल. आपलं टेलिग्राम चॅनल आहे abhyas katta नावाचं, त्या ठिकाणी भेटेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे. निवडणूक प्रकरण आठ, महानगरपालिका प्राधिकारी अधिकार याच्या आवृत्तीनुसार पंधराच्या आवृत्तीनुसार या ठिकाणी तुम्हाला काही कलम करायचे आहेत. बघा, आता इथे जर बघितलं तुम्हाला तर कलम तीन तुम्हाला करायचंय, संज्ञांच्या व्याख्या तुम्हाला दिल्या आहे. बघा, कलम तीन व्याख्या दिलेल्या आहे. मग त्या ठिकाणी परिशिष्ट सोळा ते बावीस आपण बघणार, बघितले पाहिजे तुम्ही. कलम चार मध्ये नगरपालिकेचे प्राधिकारी दिलेले आहेत. कलम पाच मध्ये महानगरपालिकेची रचना दिलेली आहे.
पुढे कलम सहा ते चौतीस तुम्हाला करायचं निवडणुका. बघा बरं, ही कलम सहा ते चौतीस निवडणुका हे प्रकरण अत्यंत महत्वाचं या ठिकाणी आहे. ओके, आता त्याच्यानंतर कलम एकसष्ट आहे, महानगरपालिकेने तरतूद करायच्या बाबी, महानगरपालिकेकडे काय काय अधिकार आहेत कलम एकसष्ट मध्ये तुम्हाला ते बघायचे. कलम त्रेसष्ट, आता याच्यामध्ये एक सोपं सांगतो मी तुम्हाला, जे मित्र आपल्या abhyas katta ॲपवर असणार आहे तुम्हाला याची मी असे निरीक्षकची वेगळी बॅच नाही आणली, मी Bmc ची जी मनपाची बॅच आपण चालू केली आहे ना त्याच्यामध्ये एक फोल्डर टाकणार आहे आणि हे शंभर गुणांचं वेगळं तिथे शिकवणार आहे. उरलेलं मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता ऑलरेडी तुम्हाला क्लरिकलला आहे, ते तिथे सेम आहे, त्याच्यामुळे याची वेगळी फक्त निरीक्षकची वेगळी बॅच आणि क्लर्कची वेगळी बॅच हे नसणार आहे. Bmc ची जी कार्यकारी सहाय्यकची बॅच आहे ती जॉईन करा, तिच्यामध्ये तुम्हाला याचं एक स्वतंत्र फोल्डर मी देणार आहे या ऍक्टचं, आणि प्रत्येक कलमावर मी लेक्चर तुम्हाला घेणार आहे, दोन दोन तीन तीन कलम करून आपण एकत्र करणार आहोत. सो विवेकाधिकारानुसारच्या तरतुदी ज्या आहेत त्या इथे कलम त्रेसष्ट मध्ये आहे. कलम एकशे अठ्ठावीस मध्ये महानगरपालिकेचे कर आणि इतर बाबी दिलेल्या आहेत. कलम एकशे एकोणतीस आहे अर्थसंकल्पीय अंदाज अंगीकारण्यासंदर्भातलं हे कलम एकशे एकोणतीस आहे. मग याच्यातल्या थोड्याशा तरतुदी आपल्याला करावं लागेल, कारण पन्नास प्रश्न म्हणल्यावर तुम्हाला या ठिकाणी जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक म्हणजे पन्नास एक कलम या ठिकाणी आहेत, कारण की हे कलम एक ते चौ सहा ते चौतीस मध्ये तिथे बरेचसे कलम आहेत, पन्नास साठ कलम आहे. प्रत्येक कलमावर तुम्हाला एक एक प्रश्न तुम्ही धरा ना, करावा लागेल, व्यवस्थित करावं लागेल. पुढे मी जातोय एकशे अठ्ठावीस मध्ये कर आहे, एकशे एकोणतीस मध्ये अर्थसंकल्प आहे, एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणवीस बघा इथे हे हे महानगरपालिकेचं कराधान जे आहे त्यातले एकशे ब्याण्णव ते एकशे पंच्याण्णव कलम वगळायचे, मात्र जे वगळायचे ते वगळायचेच, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, वाढवा नाही करायचं. सगळ्यात महत्वाचं कलम तीनशे पन्नास मध्ये इमारतींची उभारणी आहे, त्यात फेरफार वगैरे त्याचं निरीक्षण आहे. चारशे त्र्याऐंशी मध्ये नोटिसा वगैरे कोणाला बजावायच्या ते आहे. कलम चारशे चौऱ्याऐंशी मध्ये परिवास्तूच्या मालकावर कशा पद्धतीच्या नोटिसा बजवायच्या ते आहे. कलम चारशे पंच्याऐंशी कलम चारशे पंच्याऐंशी अ आहे, परिवास्तूंच्या मालकी संबंधी माहिती मागवण्याचा आयुक्तांचा अधिकार, त्या संदर्भातला एक कलम आहे. कलम चारशे शहाऐंशी अ करांची बिले डाकेने बजावणे. कलम चारशे सत्याऐंशी नोटिसा वगैरे जे आहेत त्याच्यावर सहीचा शिक्का मारता येईल त्या संदर्भात आहे. कलम चारशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आयुक्त वगैरेंना निरीक्षण सर्वेक्षण करण्यासाठी कामे पार काढ पाडण्यासाठी काही पारिवस्तूमध्ये प्रवेश करण्याचा अधिकार या ठिकाणी आहे, काही पॉवर्स दिलेले आहे. कलम चारशे एक्क्याण्णव मध्ये वसूल योग्य असलेला खर्च मागणीवरून देय असणे, मागणीवरून तो न दिल्यास मालमत्ता कराच्या थकबाकीप्रमाणे ती वसूल करता येणे. म्हणजे थोडक्यात काय, जे टॅक्सेशन आहे ना, जो टॅक्स मनपा वसूल करते त्या संदर्भातल्या पॉवर आयुक्तांना त्यांच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आपल्या कलमांमध्ये दिसत आहेत. पुढे चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये हप्त्यांची वसुली, ते पुन्हा तिथेच पुन्हा.
चारशे सतरामध्ये हे पाचशे सतरामध्ये दिवाणी आणि फौजदारी कार्यवाही दाखल करणे, त्याबाबत तडजोड करणं आहे. पुढे पाचशे सतरा जे आहे एक डी, त्याच्यामध्ये दोनशे सतरा खाली येणारे करयोग्य मूल्य, भांडवली मूल्य, त्याविरुद्ध केलेली अपील, त्याच्यामधले प्रतिवाद, तडजोडी त्या बाबी आहे. पाचशे वीस क मध्ये राज्य शासनाचा अनुदेश किंवा निर्देश देण्याचे अधिकार आहे. कलम पाचशे तेवीस मध्ये अवधी संगणित करणं या ठिकाणी आहे. कलम पाचशे पंचवीस मध्ये निर्धारण वगैरे करण्यामध्ये उपचार दोष घडल्यास किंवा प्रमाद घडल्यास त्यामुळे अशी निर्धारण वगैरे विधी अग्राह्य ठरतात असे न मानणे हे आहे. कलम पाचशे पंचवीस बघा, जेवढे कलम दिले ना तेवढेच कलम व्यवस्थित करायच्या, त्यांच्या Notes काढायच्या आणि त्यांच्यावर काम करायचं, ज्याला पोस्ट काढायची, कारण की तुमचं पन्नास मार्क तिथेच ठरणार आहे सगळं. काय करायचं ते परीक्षा जवळ आल्यावर तुम्हाला करायचं, पण आधी ऑलरेडी एखादी रिव्हिजन तुम्ही करून टाकली, एक दोन वाचन केलं तर फायदा होईल. इंग्लिशमध्ये ते सगळे बाबी तुम्हाला दिलेले आहेत, ज्यांना इंग्लिशमध्ये तयारी करायची आहे त्यांना इंग्लिशची पीडीएफ सुद्धा मी अवेलेबल करून देतो. आता बघा, ऑलरेडी आपण कार्यकारी सहाय्यकचा जो कोर्स आणलेला आहे अठराशे सेहेचाळीस जागासाठीचा, त्याच्यामध्ये मी Bmc ऍक्टचं एक फोल्डर ऍड करणार आहे पन्नास प्रश्नांसाठीचं, हे शंभर गुणांचं, आणि याच्यावर काही सेपरेट लेक्चर घेऊन टाकणार आहे. तर तुम्ही हीच बॅच जॉईन करा जी निरीक्षकसाठी तुम्हाला कामाला येईल, कारण की इतर पन्नास गुणांचा हा सिलेबस सेम आहे. ओके, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, काही अडचण असेल तर हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, या नंबरला फोन करून तुम्ही काही क्वेरी असतील त्या विचारू शकतात, नक्कीच तुम्हाला सोल्युशन भेटते. चला तर abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.